अंड्याची bhurji करण्यासाठी पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तापू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचं आहे जिरेपूड, हळद, धणेपूड, मसाला. हे घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे. मसाल्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरून अंड्याची bhurji करू शकता. जर तुम्हाला bhurjiमध्ये हिरव्या मिरचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही नक्की वापरा. मिरची घालूनसुद्धा अंड्याची bhurji खूप चविष्ट लागते. यावर झाकण ठेवून दोन तीन वाफ काढायची आहे, जेणेकरून टोमॅटो शिजला जाईल. यामध्ये आता घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मसाल्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण अशा पद्धतीने साईडला करून यामध्ये थोडीशी जागा करून घ्यायची आहे. यामधील भागात एका बाउलमध्ये चार अंडी फोडून ठेवलेली आहे. ते मिश्रण आता यामध्ये आपण घालत आहोत. हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करत हलवत राहायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत यातून चरचर आवाज येत नाहीये, आजूबाजूला थोडंसं तेल सुटत नाहीये, तोपर्यंत हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे.
हे मिश्रण सारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावरती तीन ते चार मिनटं छान वाफ काढायची आहे. इथे दिसत आहे तुम्हाला वाफ कशा पद्धतीने येत आहे ते. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. छान अशी bhurji शिजलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही वाफेवरती मिक्स करून घ्यायची आहे. गुठळ्या जर झाल्या असतील त्या त्या मोडून काढायच्या आहेत. घाईच्या वेळी तुम्ही अंड्याच्या भुर्जीचा ऑप्शन ठेवू शकता. अंड्याची bhurji ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा ब्रेडसोबत सुद्धा खायला अतिशय छान लागते. यावर कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आहा हा, अंड्याच्या भुर्जीचा मस्तच वास सुटलेला आहे. मी तर आता लगेचच खायला बसणार आहे गरम गरम अंड्याची bhurji आणि गरम गरम पाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Utkrishta Mejwani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.